1912 मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना नाईट ही पदवी दिली. त्यानंतर त्यांनी सतत ब्रिटिश सरकारच्या उणीवा दाखवल्या आणि सुधारणेसाठी सूचनाही दिल्या. त्यावेळी असं करणारे ते एकमेव भारतीय होते. पण 13 एप्रिल 1919 रोजी जालियनवाला बाग हत्याकांड घडला. त्यांच्या निषेधार्थ त्यांनी व्हॉइसरॉय काउन्सिलचा राजीनामा दिला. त्यानंतर ते तत्कालीन भारत सचिवांचे सल्लागार बनले. यानंतर त्यांनी अनेक वेळा भारताच्या राष्ट्रीय चळवळीतही भाग घेतला. यावर्षी 13 एप्रिल रोजी जालियनवाला बाग हत्याकांडाला 106 वर्ष पूर्ण झाली आहेत. 13 एप्रिल 1919 मध्ये पंजाबमधील जालियनवाला बाग हत्याकांडाची भयानक भीषणता देशभर पसरल्याने हा दिवस इतिहास घडवेल आणि एका दुःखद स्वप्नात बदलेल हे कुणालाही माहिती नव्हतं. दरम्यान अक्षय कुमारची मुख्य भूमिका असलेल्या Kesari chapter 2 the untold story of Jallianwala Bagh हा चित्रपट सी शंकर नायर यांच्यावर आधारित आहे. तर या चित्रपटात अक्षय कुमार, ananya pandey, r madhavan हे कलाकार तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा ज्यांच्यावर आधारित आहे ते सी शंकर नायर कोण आहे, नेमकं त्यांची कथा काय आहे आणि जालियनवाला बागशी त्यांचा काय संबंध आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सी शंकर नायर यांचा जन्म 1857 मध्ये झाला. त्यांचं पूर्ण नाव चेट्टूर शंकरा नायर आहे. त्यांचे वडील ब्रिटिश सरकारमध्ये तहसीलदार पदावर होते. नायर हे व्यवसायाने वकील आणि ते एका मल्याळी कुटुंबातील होते. त्यांनी मद्रास उच्च न्यायालयात आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. 1884 मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना मलबार जिल्ह्याच्या तपास समितीचं सदस्य बनवलं. त्यानंतर ते 1908 पर्यंत ब्रिटिश सरकारचे महाधिवक्ता राहिले. त्याच वर्षी ते मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीशही झाले. 1912 मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना नाईट ही पदवी दिली. त्यानंतर त्यांनी सतत ब्रिटिश सरकारच्या उणीवा दाखवल्या आणि सुधारणेसाठी सूचनाही दिल्या. त्यावेळी असं करणारे ते एकमेव भारतीय होते. पण 13 एप्रिल 1919 रोजी जालियनवाला बाग हत्याकांड घडला. त्यांच्या निषेधार्थ त्यांनी व्हॉइसरॉय काउन्सिलचा राजीनामा दिला. त्यानंतर ते तत्कालीन भारत सचिवांचे सल्लागार बनले. यानंतर त्यांनी अनेक वेळा भारताच्या राष्ट्रीय चळवळीतही भाग घेतला. नायर कदाचित ब्रिटिश सरकारसाठी काम करत राहिले असावेत. ते भारतातील देशव्यापी चळवळींमध्ये सतत सहभागी व्हायचे. 1922 मध्ये नायर यांनी गांधी आणि अराजकता नावाचं एक पुस्तक लिहिलं. या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आणि गांधींमधील फरकांबद्दल सांगितलं. तसेच 1919च्या पंजाब बंडाच्या वेळी ब्रिटिश न्यायालयाने असा निर्णय दिला की त्यांना त्यांच्या पुस्तकाचे तत्कालीन lieutenant governor sir Michael Francis O'Dwyer यांची बदनामी केल्याचं त्यात म्हटलं गेलं. नंतर या पुस्तकाच्या आधारे लंडनच्या न्यायालयात जनरल डायर विरुद्ध मानहानीचा खटला दाखल करण्यात आला. तरीही नायर मागे हटले नाही, तर सरकार विरुद्ध खटला त्यांनी लढला.
पलाट यांनी एका पुस्तकात असं म्हटलं आहे की हा जिंकण्याचा खटला नव्हता, त्याऐवजी ते अन्यायाविरुद्ध उभं राहणार होते. 1924 मध्ये नायर यांनी एका इंग्रजी वकील आणि न्यायाधीशासमोर खटला लढवला आणि ऐतिहासिक उत्तर त्यांच्या बाजूने आलं, ज्यामध्ये डायरची माफी मागण्याऐवजी 500 पौंड भरपाई देण्याची चर्चा होती. पण 106 वर्षानंतरही या प्रकरणात माफी मागण्याची चर्चा अजूनही होत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडियाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.